लाडक्या बहिणींना नमस्कार. आता सध्या आपण मागे काही न्यूज बघत होतो की अंगणवाडी का सेविका तुमच्या घरी येऊन किंवा तुम्हाला शाळेमध्ये बोलून तुमच्याकडून व्हेरिफिकेशन करून घेणार आहे. तर हे अगोदरच सांगितलं होतं मी तुम्हाला की हे प्लॅन आहे हा सक्सेस होणार नाही आणि आता तर अंगणवाडी का सेविका यांनाही नकार दिला व्हेरिफिकेशन करण्यासाठी, कारण की जे सरकारचं काम होतं ऑनलाईन, कारण की सध्या आता जग 21व्या शतकामध्ये आहे, सगळं काम ऑनलाईन होत आहे. मग हे सरकार ऑफलाईन का देत आहे? कारण की त्यांना टाईमपास करायचा आहे आणि ही स्कीम सक्सेस करायची नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं की हे अंगणवाडी का सेविका यांच्याकडे हे काम थोपावलं आणि जे अंगणवाडी का सेविकांनी काम केलं नकार देऊन, ते खूप चांगली गोष्ट केली लाडक्या बहिणींसाठी, कारण की त्यांच्याकडे जर हे बळजबरीने काम सोपवलं असतं तर ही जी स्कीम आहे ती म्हणजे ॲक्युरेसी येणं शक्यच नव्हतं आणि ही गोष्ट शक्यच नाही ऑफलाईन होणं. आता त्यांनी अंगणवाडी का सेविकांनी जो नकार दिला तो योग्य दिला आणि ही जी KYC व्हायला पाहिजे ही ऑनलाईनच व्हायला पाहिजे. आता आपण बघतो की सध्या सरकारने अजून एक फंडा काढला, एक दोन दिवसापूर्वीची न्यूज आली की लाडक्या बहिणींना एकदाच मिळणार डिसेंबर म्हणजे 2025 नोव्हेंबर डिसेंबर आणि 25चा हप्ता एकदाच मिळणार अशी एक न्यूज निघाली. आता लाडक्या बहिणींचं नेमकं काय? आता म्हटलं जातं की लाडक्या बहिणींची जी तिजोरीची चावी होती ती अजितदादा पवार यांच्याकडे होती, आता ती मुख्यमंत्र्यांकडे आली. तर असे विविध स्टेटमेंट सध्या चालू आहे आणि लाडक्या बहिणींना सरळपणे डावललं जात आहे. तर असे तुम्ही विविध यूट्यूब व्हिडिओ बघा किंवा न्यूज बघा, तर याच्यामध्ये ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याविषयी अजून कुठलीही न्यूज नाही, फक्त यांना डावलण्याचा प्रयत्न आहे. आता नंतर सुरुवातीला बघितलं तुम्ही की जे अंगणवाडी का सेविका आहे यांच्यामार्फत तुमची eKYC होणार अशी आता न्यूज एक मागील काही महिन्यापासून सुरू होत होती आणि लाडक्या म्हणजे आता सध्या अंगणवाडी का सेविकांनी नकार दिला, त्यामुळे कुठलीही न्यूज नाही. परत एक स्टेटमेंट येऊन गेलं की बाबा लाडक्या बहिणींना 3 महिन्याचा हप्ता एकदाच मिळणार. म्हणजे तुम्हाला काय आहे की फक्त एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक असे टप्प्याटप्प्याने काय करतं की डावललं जातं आहे सध्या. तर लाडक्या बहिणींना एक विनंती आहे, जो मागे जसा भंडारा वगैरे तिकडे उठाव झाले होते, मोर्चे झाले होते, तसे तुम्ही मोर्चे करा. जोपर्यंत मोर्चे करत नाही तोपर्यंत ही स्कीम सक्सेस होणार नाही किंवा पुन्हा ही KYC चालू होणार नाही. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे जे सांगतो ना ते ते खरं होतंच. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा लाडकी बहिणीची eKYC झाली होती, तुम्ही मोर्चे करा, उठाव करा, आंदोलन करा, तेव्हाच ही स्कीम सक्सेस म्हणजे चालू होईल, काहीतरी होईल. आणि कळत न कळत काही ठिकाणी 4-5 ठिकाणी मोर्चे झाले, आंदोलनं झाले, रास्ता रोको झाले. त्यामुळे आदिती तटकरे यांनी एक स्टेटमेंट दिलं की लाडक्या बहिणींना अंगणवाडी का सेविकामार्फत पैसे देण्यात येईल, तेही झालं. आणि त्यानंतर आल्यानंतर मी तुम्हाला हे देखील स्टेटमेंट सांगितलं, तर पुन्हा पुन्हा सांगतो की ऑफलाईन ही स्कीम सक्सेस होणार नाही. आता पुन्हा कळत न कळत अंगणवाडी का सेविकाने नकार दिला. आता पुढचं जे स्टेटमेंट असणार आहे आता ते सरकारचं काय असणार आहे किंवा कोणत्या प्रकारचं चॉकलेट महिलांना पुन्हा देणार आहे.
तर तुम्हाला असंच आता सध्या 3 महिन्याचे पैसे देईल, मार्चमध्ये देईल, एप्रिलमध्ये मिळेल, जूनमध्ये मिळेल, असं करतील, ते न्यूजमध्ये दाखवतील आणि तुम्हाला शांत बसवतील आणि हळूहळू ही योजना बंद करतील. हाच यामागचा मुख्य उद्देश आहे. मला सांगा, सध्या तंत्रज्ञान एवढं अवगत झालं आहे, ऑनलाईन सोडून हे ऑफलाईन का करताय? त्यांना माहिती आहे ऑफलाईन याला खूप वेळखाऊ प्रक्रिया आहे, ही 2, 3, 4, 5 महिने लागतील किंवा त्यापेक्षाही जास्त लागतील. आणि ऑनलाईन करायला गेलं की 15 दिवसात सगळी KYC होईल, हे सरकारला सगळं माहीत आहे. पण ही गोष्ट ते जाणून बुजून याला उशिरा करताय. तर लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाहीत त्यांनी कृपया आपला गट करा, जिल्हाधिकारी येथे जा, मोर्चा करा, न्यूजवाल्यांकडे ॲप्लिकेशन द्या, त्यांना न्यूज करतो, त्यांना स्प्रेड होऊ द्या, सगळ्या जगाला, भारताला दिसू द्या, तेव्हाच पुन्हा तुमची eKYC सुरू होईल. धन्यवाद.